तर भावांना आपल्याला निघालेली सकाळी एक ऑर्डर निघाली होती, पण त्यासाठी पाहिजे होता हौदा चांगला गाडीचा आणि आपला हौदा जरा आहे. ह्या अशा ऊसाच्या गाड्या आडव्या आल्या की मग काय गाडी पण हे करायला येत नाही आणि गाडी साईड पण देत नाही तर काय नाही ते. भावांना आता आले आपण कंपनीच्या जवळ आहे, एक दोन तीनशे मीटर असेल कंपनी. आणि जरा रस्ता आहे खराब जरा लय खड. तर भावांना आपल्याला निघालेली सकाळी एक ऑर्डर निघाली होती, पण त्यासाठी पाहिजे होता हौदा चांगला गाडीचा आणि आपला हौदा जरा आहे डॅमेज. मग ते पार्टीवाला म्हणला की असला हौदा खराब चालणार नाही आपल्याला. मग काय, मग आता थांबलो होतो दीड दोन तास, म्हणलं दुसरा काहीतरी माल निघल, पण काय माल नाही निघाला. मग आता निघालोय परत आपल्या लोणंदला. हाय, बघू आता परत ना काय निघतंय का. तर भावांना आता आपलं झालंय भरायचं नियोजन, खंडाळ्यातून भरायची गाडी. ट्रान्सपोर्टवाल्यांना बोलावले, आपल्याला ट्रान्सपोर्टला बोलावले. मग आता काय निघाले पटापटा, जरा लवकर गेलं पाहिजे कारण की त्यांना पण अर्जंट गाडी आहे, त्यांना लवकर बोलावले. चालतंय सर, मग हा व्हिडिओ इथं थांबवत होता, भेटू परत पुढच्या व्हिडिओमध्ये. हा ब्लॉग इथंच थांबवतो आणि भेटू मग परत पुढच्या ब्लॉगमध्ये.
तर भावांनो आता आपण आलोय लोणंदला पंपावरती इंडियन ऑइलच्या. मी गेलतो ऑफिसला चिठ्ठी डिझेलची आणायला. आपल्या गणाला भावाला म्हणलं की आपल्या गाडीमध्ये घे डिझेल टाकतो वर्षिक. मी आलो चिठ्ठी घेऊन.
आलो होतो लोणंदला, लोणंदवरनं डिझेल वगैरे टाकले आता आणि आता आपण निघालो इथून. आता आहे लोणंद खंडाळा रोड आहे आणि इथून चालले आता आपण पन्नास कंपनीमध्ये. ते आपण मागच्या एक दोन तीन ट्रिपला, तिसरी ट्रिप आहे आपली. आपण तिथून ॲल्युमिनियमच्या म्हणजे स्लाइड शोच्या वगैरे ते हे म्हणतात त्याच्या ॲल्युमिनियमच्या पट्ट्या, तर ते भरायला चाललेलो आहे. आणि आता आपण आलोय जरा लोणंदच्या पुढे या. तर आज आपलं लवकर गाडी पण खाली झाली आणि खाली करून भरायचं पण नियोजन झाले, त्याच्यामुळं चांगले आज आज जरा बरं वाटलं जरा. कसं पाहिजे परत ना आणि दोन तीन दिवस परत आराम गावन. पार्टीवाल्याचा आलता फोन आत्ता मगाशी, तर ते म्हटले की लवकर ये जरा. तर आपल्याला भेटलेली चिठ्ठी आज इथून भरायचे, एका ठिकाणाहून भरायचे आणि दोन ठिकाणी खाली करायचे. इथून आयऱ्यातून भरायचे आणि आपल्या अं, वाशी अं, वाशी नवी मुंबईला एक आणि भिवंडीमध्ये एक खाली करावी डिलिव्हरी, अशा दोन डिलिव्हरी आहेत त्या. चला मग आता पटपट जाण्याचा प्रयत्न करा करायला पाहिजे, नाही तर परत ना आणि पार्टीवाला शिव्या घालायचा, पार्टीवाल्यांनी शिव्या घालायच्या आतमध्ये आपल्याला लवकर गेलं पाहिजे. दोन चार चक्कर झालं त्या गाडीला काही ग्रीस वगैरे काही केलं नव्हतं. मग ग्रीस करायला लावली गाडी. आपल्या गाणा भाऊला म्हणलं की गाणा भाऊला म्हणलं तुम्ही घे- तू घे म्हणलं ग्रीसला ग्रीस करून गाडीला. मग मी तोपर्यंत गेलो आपलं ऑफिसला गेलो आणि ऑफिसवर आणली डिझेलची चिठ्ठी. मग आपलं कसं या ॲडव्हान्स नुसतं आपलं डिझेल, मग यायला परत मग येताना टेन्शन राहत नाही. मग कसं या की अं, मग डिझेल टाकायला गेलं तर अं, घाटाखाली मग लय गर्दी असते या. गर्दी म्हणजे भरपूर गर्दी असते, पाच सहा पाच सहा गाड्या तिथंच अर्धा पाऊण तास जातो. मग काय होतं मागणं आपण जे म्हणजे मुंबईवरून येताना सातारकडे मग ज्या गाड्या आपण मागं टाकून आणले दहा टायर बारा टायर, मग त्या परत गाड्या परत ना घाटाला लागते त्या, आणि तेच मग परत ना तेच कुटाणा परत ना, आणि त्यांना परत अख्ख्या घाटात ओव्हरटेक करायचं. मग त्यापेक्षा मग आपलं इथूनच आपलं डिझेल टाकी फुल करून गेलं की म्हणजे एक चक्कर तर काही टेन्शन येत नाही. आणि त्यात आता झालं तर ऊसाचं ऊसाच्या ट्रॉल्या बिल्या पण झाल्या त्या चालू, त्याच्यामुळं ती काय गडी काय गाडी काय खाली घेत नाहीत अजिबात. गाडी काय घेत नाहीत खाली, मग आपल्याच खाली घ्यायला होती ती. ह्या अशा ऊसाच्या गाड्या आडव्या आल्या की मग काय गाडी पण हे करायला येत नाही आणि गडी साईड पण देत नाही आणि काय नाही ते. आता बघा आहे का लय मोठं लफडं या, त्यातनंच कसं तरी आपलं ओव्हरटेक करायचं निघायचं आपलं काय आहे. गडी साईड पण देत नाही ते, त्यात रस्ता एवढा बारका आहे, बारका रस्ता असला तरी गडी साईड बीड देत नाहीत काय नाही. त्याच्यामुळे काय गाडी खाली उतरावं लागते. आता जाऊन द्या मग सोडा, आता आपली गाडी तर नाही काय भरलेली नाही मोकळी, त्याच्यामुळे काय प्रॉब्लेम नाही. पण भरलेली असली तर बाबा एखाद्या दिवस टच बीच लागला, खडा लागला, काय टायर फुटायची शक्यता नाही तर बाबा कुठं खड्डा बिड्डा असला गाडी आरायची चिखला बिखला, नाही तर जागा रस्ता कमी असला तर रस्त्यावर गाडी खाली उतरायचं टेन्शन नाही. मग मला असं जाऊन द्या. तर मग काय आता आली तर कंपनीच्या मागे जरा एक चार पाच किलोमीटर मला गेलं पाहिजे लवकर, नाही तर परत शिव्या खाव्या लागतील.
तर भावांनो आता आले आपण कंपनीच्या जवळ आहे, एक दोन तीनशे मीटर असेल कंपनी. आणि जरा रस्ता आहे खराब जरा, लय खड्ड बिड्ड इथं, नुसती गाडी झाडा झाडा करते या, निवार खड्ड इथं, खड्ड बिड्ड लय बेकार इथं, नुसतं मणकं नुसतं मणक्याचा खळखळा झाला या खड्ड्यांना. असं माळावरती कंपनी आहे त्या, तिकडं पण कंपनी आहे त्या. कसंही नुसतं धडधडीचा रस्ता आहे का अख्खा, नुसतं छळाम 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 होते. मागचे टायर तर नुसतं धडा धडा आपटते. गाडी तर एकदम घेतली हळूहळू, गाडी तर लय हळू, पण मागचे टायर नुसते धडा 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 नुसतं उड्या हाणायला लागला टायर. आता काय करायचं कंपनीला? राहिली आता, राहिला असेल आता एक शंभर मीटर राहिली कंपनी. मग जाऊ गेटवर, मग आता एंट्री करावं लागेल गेटवर जाऊन. आले आता गेटवर, कंपनीत आली आणि आता एंट्री बिंट्री झाली आणि आता लावलाय काटा करायला. आता लावली काट्यावर लावली गाडी, आता काटा करायचा एम टी गाडीचा. मस्त. हा झालाय आता काटा आणि आता लावायची आपल्याला लोडिंग पॉईंटला लावायची गाडी. चला आता रिव्हर्स लावली पाहिजे गाडी. आता आता आले कंपनीत, काटा बिटा झालाय आणि गाडी पण आपली ओपनच गाडी आहे आणि लावली रिव्हर्स पण. आता एक दहा ते पंधरा मिनिटात घेतील आता भरायला. म्हणल्यात साहेब, म्हणल्यात एक दहा ते पंधरा मिनिटात घेतो भरायला. बघू मग आता काय होतंय. काल येताना आलतो भरून, तर खताचं बघा सगळं असं पांढरं पांढरं डाग सगळं पडलं. तर काय अवघड झालंय. गाडी परत आता धुली पाहिजे गाडी, सगळा खराब झालाय. फळका बिळका पाडलाय आता, फळका जाळी बिळी खोलली आहे आणि मटेरियल चाललंय वाटतं बनवायचं. कसं आहे ॲल्युमिनियम, सगळं ॲल्युमिनियमचं वाटतंय सगळं.
अशी मोठी कंपनी जरा.
तर कसं आहे भावांनो, एक पाचच मिनटं झालं आपण काटा वगैरे करून गाडी रिवर्स लावली होती आणि तेवढ्यात लगेच साहेबांना सांगितलं गाडी भरायला. सुरू वगैरे केले भरायला आता आणि चाललंय पटापटा काम करायचं, कारण पुढं पण एक डिलिव्हरी द्यायची आपल्याला. आता इथून गाडी भरून सोडणार आहे ती, तीन चार वाजेपर्यंत गाडी सुटल आणि मग इथनं आपल्याला द्यायची कोपर खैरण्याची डिलिव्हरी आज संध्याकाळपर्यंत, संध्याकाळी नऊ वाजेपर्यंत बोलावले साहेबांना. मग त्याच्यामुळं चाललंय लोडिंग बघा पटापटा.
आता झाली आपली गाडी भराय पण झाली सुरुवात आणि गाडी भरायला लागला तर तास ते दीड तास लागेल भरायला. मग आता काय तोपर्यंत निवांत आपला आराम करतो जरा, मग परत ना संध्याकाळी आपलं खाली करायला जायला निवांत आपण मोकळं होईल. मग आता काय जागून पण काय उपयोग नाही. आणि मगाशी घेतल्यात आपल्या गणा भाऊने उशा घेतल्यात मगाशी दोन, डिझेल टाकायला गेलो तिथं आलती एक गाडी, मग त्या त्याच्यातून घेतल्या, होत्या स्वस्त शंभर रुपयाला दोन उशा घेतल्या त्या, भारी त्या मऊ आहेत एकदम. चालतंय चला मग तोपर्यंत गाडी भरूस तोपर्यंत करतो आता जरा आराम, म्हणजे परत संध्याकाळचा पुढचा प्रवास करायला आपलं मोकळं निवांत.